देशात व Maharashtra त वाढत असलेली कोरोनाची रुग्णसंख्या पाहता Maharashtra चे मुख्यमंत्री यांनी लॉकडाऊन लावण्याची घोषणा केली. या घोषणेची प्रभावी अंमलबजावणी करता यावी यासाठी प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करत असताना दिसून येत होते. चांदूर रेल्वे शहरातील काही व्यापारी लॉकडाऊनचा फज्जा उडवताना दिसत होते. लॉकडाऊनच्या काळातही जीवनावश्यक वस्तूचे दुकानाव्यतिरिक्त काही कापड व्यवसाय, चप्पल व्यावसायिक, मोबाईल व्यावसायिक आपले दुकान उघडून बसले होते. अशा प्रकारे दुकान उघडून एकमेकांकडे बोट दाखवित होते. त्यामुळेच 2 दिवसाआधी शहरात 2 गटांमध्ये वाद निर्माण होऊन गुन्हे दाखल करण्यात आले होते. या सर्व बाबींचा विचार करून चांदूर रेल्वे येथील मुख्याधिकारी डॉक्टर मेघना वासनकर यांनी 23 एप्रिल रोजी सकाळपासून ॲक्शन मोडमध्ये येऊन शहरातील 5 दुकानांना सील केले. शहरात वाढत असलेली कोरोनाची रुग्णसंख्या पाहता त्यामुळे नगरपालिका प्रशासन, तहसील, पोलीस स्टेशन यांनी ॲक्टिव्ह होऊन शहरात संचारबंदीचा आदेश न पाळत असलेले दुकानदार यांच्यावर कायदेशीर कारवाई केली. यावेळी मुख्याधिकारी मेघना वासनकर, तहसीलदार राजेंद्र इंगळे, पोलीस निरीक्षक मगन मेहते यांनी नागरिकांना अनेकदा सांगितले की कोणीही घराबाहेर पडू नये, मास्कचा वापर करा, गर्दीत जाणे टाळा हा संदेश ते नेहमी देत होते. तरी पण नागरिक विनाकारण घराबाहेर पडत आहे. त्यामुळे शहरात व ग्रामीण भागात कोरोनाची रुग्णसंख्या वाढत आहे. त्यामुळे जीवनावश्यक वस्तूच्या दुकानाव्यतिरिक्त इतर दुकाने उघडणाऱ्या व्यापाऱ्यांना त्यांची दुकाने सील करण्यात आली. यावेळी काही व्यापाऱ्यांचा मुख्याधिकारी सोबत वादविवाद झाला. पोलीस निरीक्षक मगन मेहते, तहसीलदार राजेंद्र इंगळे यांनी मध्यस्थी करून राम बूट हाऊस सील केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज मार्केटमधील Girish Vasantlal Chandwani, mobile repairing choice menswear, SS mobile shoppe, Gajanan photo studio, Ram boot house असे 5 दुकानांना सील लावण्यात आले. यावेळी कार्यालयीन अधीक्षक निखिल तट्टे, राहुल इमले, जितू करसे, संजय करसे, विजय रताळे, गिरीधर चौरे, अनंता वानखडे, स्वाती गणोरकर आदी कर्मचारी तसेच पोलीस कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
आदेशानुसार आज नगर परिषदेमार्फत कारवाई करण्यात आली. त्यामध्ये 7 ते 11पर्यंत अत्यावश्यक सेवा सुरू करण्याचे परवानगी होती, परंतु त्या व्यतिरिक्त देखील 11 नंतर काही दुकाने जसे गिरीश वसंतलाल चांदवाणी यांचं मोबाईल रिपेअरिंग सेंटर, गौरव शिंदे यांचं मेन्सवेअर, नौशाद पठाण यांचं मोबाईल शॉपिंग आणि गजानन सूर्यवंशी गजानन फोटो स्टुडिओ तसेच राम मोटवाणी राम बूट हाऊस ही दुकाने ओपन असल्याचे आढळून आल्यामुळे नगर परिषदेने त्यांच्यावर सीलिंगची कारवाई करण्यात आलेली आहे. तरीही सर्व व्यापारी वर्ग आणि तसंच नागरिक यांना हे आवाहन करण्यात येत आहे की जे शासनाच्या आदेशाचे पालन करणार नाही त्यांच्यावर यापुढे देखील याच पद्धतीने सीलची कारवाई करण्यात येईल आणि यापुढे जर पुन्हा पुन्हा जर वारंवार हे प्रकार घडत असेल तर फौजदारी गुन्हा दाखल करण्यासंदर्भात देखील आदेशित केले जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तसेच कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्याकरता हे सर्व करणे आपणास बंधनकारक आहे. बरेच 90% लोकांचं आपल्याला यामध्ये सहकार्य लाभलेलं आहे आणि सर्वांचं सहकार्य आपल्याला अपेक्षित आहे, ज्या उद्देशाने चांदूर रेल्वे शहर हे कोरोनामुक्त होणे.
आवश्यक आहे आणि त्या अनुषंगाने होईल. म्हणून सर्व नागरिकांना हे असे आवाहन करते की सगळ्यांनी व्हॅक्सिनेशन तसेच थोडेफार सिमटम्स आढळल्यास कोरोना टेस्ट करून घ्यावी आणि स्वतःचे गृहविलगीकरण करावे आणि तसेच आरोग्य विभागास देखील याबाबत सूचना देऊन पुढील योग्य ती औषधोपचार करावे. आणि आम्ही आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी आहोतच, आपल्या सेवेसाठीच आम्हाला हे कठोर कायद्यांचा अवलंब करावा लागत आहे, तरी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावे ही अपेक्षा करते. धन्यवाद.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.